नमस्कार मैत्रिणींनो, वाजलेले आहेत 10:30 आणि मी चाललेले आहे आता दुकानात. श्री शाळेत जाणार, दोघं पण संगट जाणार आम्ही. सकाळपासून एवढी धावपळ असते ना, सगळं आवरसपर्यंत 11 कधी वाजतात कळत नाही. आता सगळं आवरलं आहे. बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला मी घड्याळ दाखवते किती वाजलेले आहेत ते. आणि चला, आजचा व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हे पहा, ह्यात 11 वाजलेले आहेत. खरं कमीत कमी मला वाटते 35 ते 40 मिनटं मी घड्याळ पुढं लावलेलं आहे. त्यामुळं आता 10:30ला 10 मिनटं कमी आहेत. आता शाळेत जाणार आहे श्री आणि मी जाणार आहे दुकानात. आत्ता माझी स्वयंपाकाची तयारी चालू आहे. भात शिल्लक होता त्यामुळे मी थोडासाच भात घातला आणि सकाळी आता उंबऱ्याचं पूजन करत आहे. मी रोजच्या रोज उंबरा पूजन तसे दारात रांगोळी करते, कारण मला रांगोळीची खूपच आवड आहे. त्यामुळे दारवर मी रांगोळी घालत असते. तरी पण आमच्या इथे पाहिजे तशी जागा नाही, त्यामुळे मी असं कडनच रांगोळी घालते. आणि आमचा आकाशकंदील मी या दिवाळीचा तुम्हाला दाखवत आहे. अजून काढलेलं नाही, कारण मार्गशीर्ष महिना असल्यामुळे मी म्हणलं मार्गशीर्ष महिना झाल्यानंतर मग काढूया. मार्गशीर्ष गुरुवार झालं की मग मी त्यानंतर आकाशकंदील काढणार आहे. आणि आमच्या इथलं सकाळचं वातावरण बघू शकता. 2 ते 3 दिवस झालं असं पूर्ण ढगाळ वातावरण आहे. असं वाटतं की जणू धो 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 असा पाऊस पडतो की काय, असं वातावरण झालं आहे. आणि या दिवाळीमध्ये हे तोरण मी नवीन आणलेलं होतं, 200 रुपयाला तोरण आणलेलं होतं. आणि या बाजूला छोटेसे आकाशकंदील आणि लायटिंगच्या माळा मी लावलेल्या आहेत. माणसांप्रमाणे वातावरणसुद्धा कधी कसं पण व्हायला लागलेलं आहे. काल चिंध्याचं पोतं मी घरात आणलेलं होतं, कारण जे आपण ड्रेस शिवलेले असतात त्यातले काही चुकून कापड वगैरे गेलेलं असेल तर, किंवा अजून ड्रेस जे जायचं असतात त्यातले कापड वगैरे काढून ठेवावं लागतं. कसं होतं की ड्रेस गेल्यानंतर चुकून एखाद्या वेळेस काहीतरी कमी जास्त झालं तर कापड हे लागतं. आणि इकडे श्री बोरमिठा करून स्वतःचा स्वतः पित आहे, कारण सकाळच्या वेळी मला अजिबात वेळच मिळत नाही. आणि मैत्रिणींनो, 2-3 दिवस झाले मी स्वतः हे कमळ शिवलेलं आहे, बघू शकता कापडाचं, त्याला आतून कॅनव्हास लावलेला आहे आणि पूर्ण असं दुमडलं की आपोआप ते कमळ उमलतं. कॅनव्हास म्हणजे जो आपण बॅगा शिवतो तो कॅनव्हास मी वापरून असं कमळ शिवलेलं आहे. याची पूजा मांडणी मी मार्गशीर्ष महिन्यामध्ये करणार आहे, त्यावेळी तुम्हाला दाखवणार आहे. आणि हा जो वरचा पार्ट आहे त्याच्या खाली एक पट्टी अशी शिवायची आहे. त्यामुळे काय होतं तर ते कमळ असं पूर्ण वरच्या ज्या पाकळ्या असतात त्या अशा वर राहतात आणि खालच्या पाकळ्या खाली राहतात. आणि काल मी तुम्हाला कोल्हापूर अंबाबाईचा मुखवटा दाखवलेला आणि हा सुद्धा मुखवटा मी पितळी मुखवटा विकत आणलेला आहे. याची किंमत 550 रुपये आहे. त्याला पाठीमागे असे हुक दिलेले आहेत त्यांनी नारळाला बांधण्यासाठी. हा पितळी मुखवटा आहे, पण याला त्यांनी वर सिल्वरचं कोटिंग केलेलं आहे. खूप छान आहे आणि त्याला मी लिपस्टिक म्हणून कलर काम केलेला आहे. पूर्ण हा मुखवटा रंगवायचा आहे मला, पण बघूया कधी होतं ते. किती छान दिसत आहे बघा. किती पण केलं तर आपलं काही मन भरत नाही. आणि बाजारातून भोपळा आणलेला होता, तर भोपळ्याची आज भाजी आहे. असे कट केलेलेच पीस होते ते. 10 रुपयाला एक पीस होता, पण 20 रुपयाला 3 पीस दिलेले आहेत. त्याच्यावरची जी साल असते ती काढून घ्यायची आणि थोडं थोडं वरचा गाभा काढून घ्यायचा, कारण ज्यावेळी ते विकायला बसलेले असतात त्यावेळी बायका हातात वगैरे घेतलेले असतात, त्यामुळे वरचं थोडं थोडं आवरण असं काढून घ्यायचं आणि त्यानंतर मग कटिंग करून आपण त्याची भाजी करायची आहे. एकदम सिम्पलच भाजी करणार आहे, जास्त काय असं त्या भाजीला लागत नाही. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही शेंगदाण्याचा कूट किंवा डाळ घालू शकता, पण मी काहीच घातलं नाही. जिरं, मोहरी, कांदा तसेच हळद, चटणी आपली आणि भोपळा धुवून घेतलेला आहे आणि तो पाणी वापरायचं नाही अजिबात, पूर्ण तेलात असा भोपळा परतून घ्यायचा आहे आणि वाफेवर शिजवायचा आहे. अजिबात म्हणजे अजिबात त्यामध्ये पाणी घालायचं नाही, असं पूर्ण तेल त्याला लागलं पाहिजे. आणि वरनं आपण थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. खूप चविष्ट भाजी होते मैत्रिणींनो याची. याच्या घाऱ्यासुद्धा करतात, पण भाजी मला खूप आवडते, त्यामुळे आज मी भाजी केलेली आहे. आता मीठ टाकलेलं आहे आणि आता झाकून आपण एक 10 ते 15 मिनिटात ही भाजी तयार होते. बघू शकता तुम्ही, पटकन ही भाजी शिजली जाते. चला तर आता डबे भरून घेते आणि श्री इकडं तयार झालेला आहे. आज बुधवार असल्यामुळे बिगर ड्रेस असल्यामुळे त्याने बिगर ड्रेस घातलेला आहे. चला तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.